संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये मी आलो आहे. या ठिकाणी लोणंदहून काही अंतरावरती असणारं तरडगाव आणि या ठिकाणी खूप सुंदर असा ओव्याचा कार्यक्रम या पालखी सोहळ्यामध्ये मी ऐकायला मिळाला आहे. तर या ठिकाणी महालिंगराया ओविकार मंडळ भादोले आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं एक महत्त्वपूर्ण असं हे असणारं ओवी मंडळ आहे. याच्यामध्ये हे दोन शाहीर खूप सुंदर खरं गायन करतायत आणि त्याला साथीदार खूप चांगले, ढोल पण चांगला छान वाजतोय. मला सांगा, तुम्ही या दिंडीमध्ये कसं काय आलाय?
देवाची आवड झाली म्हणून आलो आम्ही.
बरं, नाव?
बाळासाहेब अप्पाजी बापू लक्ष्मण माने.
हा, किती वर्षापासून तुम्ही दिंडीत येत आहे?
4 वर्ष झाले, चौथं वर्ष.
हा, ह्या बिरोबाचं गाणं जे गात आहे ह्याच्यातनं तुम्हाला काय आणि दिंडीची काय तुमचं नातं आहे?
भगवंताचा अभिमान आम्हाला.
हो, म्हणजे एका बाजूला बिरोबा देव आणि त्याचं गाणं तुम्ही गाताय आणि त्याचा सगळी इतिहास कथा आणि वारकरी संप्रदायातल्या या सगळ्या, आता मी ऐकलं की सावंत माळ्यांची कथा तुम्ही नामदेवासहित खूप सुंदररित्या मांडलेली आहे.
होय.
काय काय सांगितलं मी त्याच्यात?
सावंत माळ्याने देवा विठ्ठलाची म्हणजे सेवा केलेली, भक्ती केलेली, ज्ञानदेव नामदेवाने भक्ती केलेली ते सांगितले.
हो, हो, मग मला सविस्तर सांगा, तुम्ही किती वर्षापासून येताय आणि तुम्ही किती वर्ष काम करताय हे?
त्यास आम्ही 4 वर्षाला काम करतोय.
हो, नाही नाही, तुम्ही त्या परिसरामध्ये तुमचं मंडळ काय काम करताय?
ओव्याचं काम करतोय.
हा, सातत्यानं वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बर,
होय. प्रत्येक तुम्ही काय सांगशील ते, तुम्हाला आता कुठल्या ओव्या आवडत्यात तुम्ही ते सांगायचं, आम्ही ते म्हणायचं.
हां, बर बर बर,
तुम्हाला आता रामायणमधलं पाहिजे, महाभारतमधलं पाहिजे, किंवा पांडुप्रतापमधलं पाहिजे, हरिविजयमधलं पाहिजे, किंवा नवनाथाचं पाहिजे, किंवा बिरोबाचं पाहिजे, किंवा धर्माचं पाहिजे, ते कुठलं तुम्ही सांगायचं.
हो, बर,
तुम्ही बोट करायला आम्ही म्हणायचं.
रात्रभर म्हणणार?
रात्रभर दिवस दिवस उगताना काय काय घेऊन उभारला, दिवस उगवायचा.
बर, ह्याच्यामध्ये तुम्हाला, तुम्ही काका ज्येष्ठ वाटताय, तुम्हाला काय वाटतंय?
होय.
आम्हाला बी चांगला नाद आहे, चांगला आम्हाला वाटायला.
हां, मग आता बिरोबा देवाचं गाणं आणि ह्या वारकरी संप्रदायातला हा सगळ्या ही दिंडी याच्यामध्ये तुम्ही 4 वर्षापासून येत आहे. या दिंडीमध्ये तुम्ही सर्वांना काय काय याच्यातनं आनंद मिळतोय?
अहो, भगवंताचं नामस्मरण आम्हाला इच्छा बरं वाटतंय.
एक एक बोला. हां, बर,
भगवंताचं नामस्मरण हाच आमचा जन्म आहे.
हो, बरं,
छंद आहे आमचा तो पण. छंद आहे तो आम्ही बाळगवलोय.
छंद आहे आमचा.
बाळगताय आणि तुम्हाला आरोग्य चांगलं लागलं ह्या निमित्तानं.
होय होय
हां, आणि घरदार प्रपंच सगळा विसरतो इकडे आल्यानंतर 3 आठवडे,
देवाचं नाम स्मरण. सगळं सगळं सगळं.
भगवंत आमच्या पाठीशी आहे.
नक्की का?
भगवंत आमच्या पाठीशी आहे आणि भगवंतानं आमच्या मनाला काही कमी केलं नाही.
हां,
जे काय आम्ही सेवाची चाकरी जे करतो ते भगवंतावर विसंबून करतो. पाठीमागं परपंच जो काय आहे ते आमचा परमेश्वर चालवतो.
भगवंताच्या चरणी.
हो,
भगवंताच्या चरणी अर्पण करून आम्ही देवाची चाकरी करतो.
तुमचं काय मत?
ते बरोबर आहे, तेच म्हणतील
नाव सांगा, नाव
हां
ती पोर तेच बरोबर.
सांगा, नाव.
न सुभाष बाबू अक्षय.
नाव सांगायचं तुम्ही.
हां, तर तुम्ही आत्ता या ठिकाणी इतकं मग्न झालाय आणि वारकरी संप्रदायातल्या असं नामस्मरण, त्यानंतर भक्तिभाव याच्यामध्ये तुमचं बिरोबाच्या आख्यानात स्वरूपातलं गाणं फक्त वारकरी संप्रदायातलं तुम्ही घेतलंय आणि या अर्थानं तुम्ही आनंद सगळा घेतलाय.
होय होय.
या ठिकाणी किती वर्ष असं चालवायचा इच्छा आहे?
आमचं ध्येय असेपर्यंत
देहा असेपर्यंत
हां,
जवळपास भगवंताची साथ आहे, पांडुरंगाची साथ आहे, आमच्या बिरोबाची साथ आहे, तो आम्ही म्हणणार
नाही, या वारीला येत राहणार,
येत राहणार, परंपरा हे चालवत राहणार.
येत राहणार, कायम कार्यक्रम करत जाणार, परंपरा पुढे चालली पाहिजे.
राहणार राहणार. हो, खूप सुंदर, तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि भादोले हे गाव आमच्या जवळच आहे पलूच्या, आणि खूप सुंदर तुम्ही गायलं त्याबद्दल धन्यवाद.
होय.